वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. पावसाचा व्यत्यय टाळण्यासाठी छत, श्रावण सोमवार कुस्ती मैदान सज्ज. सोमवारी पलूसमध्ये रंगणार ऐतिहासिक मल्लयुद्ध.
पलूसला शेवटच्या श्रावण सोमवारी निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान. अध्यक्ष भरतसिंह इनामदार. प्रथम क्रमांकाची कुस्ती उपमहाराष्ट्र केसरी पैलवान महेंद्र गायकवाड पुणे विरुद्ध पैलवान प्रकाश बनकर कोल्हापूर यांच्यात सात लाख रुपये इनामासाठी होणार. पलूस प्रतिनिधी. शंभर वर्षाची परंपरा असलेले पलूसचे ऐतिहासिक कुस्ती मैदान शेवटच्या श्रावण सोमवारी तारीख दोन मोठ्या प्रमाणावर भरवण्यात येणार आहे. प्रथम क्रमांकाची सात लाख रुपये इनामाची कुस्ती उपमहाराष्ट्र केसरी पैलवान महेंद्र गायकवाड पुणे विरुद्ध पैलवान प्रकाश बनकर कोल्हापूर यांच्यामध्ये होणार आहे, अशी माहिती श्रावण सोमवार कुस्ती कमिटीतर्फे अध्यक्ष भरतसिंह फडनाईक इनामदार व सर्व संयोजकांनी दिली. मैदानामध्ये पैलवान माऊली कोकाटे विरुद्ध पैलवान हर्षल सदगीर, पैलवान पृथ्वीराज पाटील विरुद्ध पैलवान विशाल भोंडू, पैलवान माऊली जमदाडे विरुद्ध पैलवान भारत मदने, वैभव माने विरुद्ध सुबोध पाटील, विक्रम भोसले विरुद्ध प्रसाद सस्ते, पैलवान सागर तामखडे विरुद्ध पैलवान प्रशांत जगताप, पैलवान किरण शिसाळ विरुद्ध पवन भांदुगडे, पैलवान सनी मदने विरुद्ध पैलवान मोईन, पैलवान संजय तनपुरे विरुद्ध पैलवान नाथा पवार, पैलवान रिया भोसले विरुद्ध पैलवान संस्कृतीमुळे, पैलवान अमृता शिसाळ विरुद्ध पैलवान प्रतीक्षा बागडी, पैलवान प्रेरणा पाटील विरुद्ध पैलवान पल्लवी बागडी, पैलवान वैष्णवी सूर्यवंशी विरुद्ध पैलवान असिन शेख, पैलवान अक्षय कदम विरुद्ध धनाजी कोळी या प्रेक्षणीय कुस्त्या होणार आहेत. पलूसच्या मातीतील कुस्ती मैदानास ऐतिहासिक परंपरा आहे. पलूस येथील नवीन बसस्थानकानजीक पाण्याच्या टाकीजवळ कुस्ती मैदान भरवण्यात आले आहे. पावसाची शक्यता लक्षात घेऊन मैदानास छत घातले आहे. कुस्ती मैदान यशस्वी करण्यासाठी पलूस शहरातील सर्व पक्षीय नेते मंडळी एकत्र आल्याने लोकवर्गणीला चांगला प्रतिसाद मिळाल्याचे सांगितले. इतर सर्व लहान मोठ्या कुस्त्या शेवटच्या सोमवारी मैदाना दिवशी सकाळी नऊ ते बारा या वेळेत हुतात्मा स्मारक येथे ठरवल्या जातील. या व्यतिरिक्त कोणती कुस्ती मैदानात ठरवली जाणार नाही याची पैलवानांनी नोंद घ्यावी, अशी माहिती कमिटीच्या वतीने देण्यात आली आहे. या बैठकीस कुस्ती कमिटीचे सर्व पदाधिकारी, सर्व पक्षीय नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.